दिवसाढवळ्या घरफोडी करणाऱ्या गुन्ह्यातील सोन्याचे दागिने करमाळा पोलीस ठाण्याने हस्तगत केले.
करमाळा पोलीस ठाण्यानं कामगिरी बजावत दिवसा घरफोडीच्या गुन्ह्यातील 1,50,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने हस्तगत केले आहेत. दरम्यान दिनांक 6/12/2024 रोजी अभिजित जीवन सरडे वयवर्ष 27 राहणार कंदर तालुका करमाळा यांनी करमाळा पोलीस ठाणे इथं फिर्याद दिली होती. दिनांक 6/12/2024 रोजी दुपारी 12 वाजल्यापासून ते दुपारी 2:30 वाजेपर्यंत कुणीतरी अज्ञात चोरट्यानं त्यांच्या राहत्या घराच्या दरवाजाची कडी उचकटून घरातील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम घरफोडी करून चोरून नेले, अशा आशयाची फिर्याद करमाळा पोलीस ठाणे इथं दाखल होती. या गुन्ह्याचा तपास सुरू होता. या गुन्ह्याच्या तपासामध्ये आरोपी नामे रामेश्वर जंगल्या भोसले वयवर्ष 25 राहणार पांडेगव्हाण तालुका आष्टी जिल्हा बीड यानं केल्याचं निष्पन्न झाल्यानं या आरोपीला अटक करून न्यायालयाकडून त्याची पोलीस कोठडी रिमांड मंजूर करून घेऊन त्याच्याकडून सदर गुन्ह्यात चोरी केलेल्या दागिन्यांपैकी 1,50,000 रुपये किमतीची सोन्याची कर्णफुले आणि सोन्याची ठुसी असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, सोलापूर ग्रामीण अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, सोलापूर ग्रामीण उपविभागीय पोलीस अधिकारी अजित पाटील, करमाळा उपविभाग करमाळा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रणजित माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरिजा मस्के, पोलीस उपनिरीक्षक प्रशांत मदने, पोलीस हवालदार अजित उबाळे, वैभव ठेंगल, मनीष पवार, सोमनाथ गावडे, योगेश येवले, मिलिंद दहियांडे, रविराज गटकुळ, अमोल रंदील आदींनी बजावली.